तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, तर आता आपल्यासाठी मी एक नवीन कथा घेऊन आलो आहे, ज्या कथेचं नाव क्षमा. ही मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे, म्हणून ती कथा आपल्या भेटीसाठी घेऊन आलो आहे. तर या कथेचं नाव आहे क्षमा. एस टीच्या खडखडाटाने मला जाग आली. घाटातल्या वळणावर एस टी वळण कापत धावत होती. प्रवासाची मजा घेण्यापेक्षा प्रवासाचा ताणच अधिक जाणवत होता. कधी एकदाचं मामाचं गाव येत आहे असं झालं होतं. मी पहिल्यांदाच आपल्या आजोळी जात होतो. कारणही तसंच होतं. काही दिवसापूर्वीच माझे आजोबा वारले होते. आजोबा म्हणजे आईचे वडील. माझ्या आईवडिलांचा आंतरजातीय विवाह होता. नेहमीप्रमाणे घरच्यांचा विरोध आणि पळून जाऊन लग्न, मग घरच्यांबरोबर वर्षोनवर्ष अबोला. शेवटी माझे आजोबा मरणशय्येवर असताना त्यांना माझ्या आईची दाटून आलेली शेवटची आठवण. त्यासाठी मामाने आमच्या कुटुंबाला खूप प्रयत्नाने घेतला शोध आणि त्या परिस्थितीला अनुसरून आईने माझ्या परदेशात सतत कामानिमित्त असणाऱ्या बाबांना विश्वासात घेऊन तिच्या गावी मामाबरोबर तिच्या वडिलांना भेटण्यासाठी जाण्याचा घेतलेला निर्णय हा सगळा पसारा होता. आईने वडिलांची भेट घेतली. त्यांची प्रकृती दोन दिवस बरी होती. आई आनंदात होती. मी माझ्या परीक्षेमुळे जाऊ शकलो नाही. बाबा परदेशात कामानिमित्त. मुंबईत फक्त मी आणि आई. तिने तिच्या गावी गेल्यापासून मी तिला रोज संध्याकाळी एक फोन करत असे. त्यावरून आजोबांच्या सुधारणाऱ्या तब्येतीबद्दल ती आनंदाने बोलत होती. मामा बरोबर सुद्धा बोलणं व्हायचं. त्यावरून आजोबांच्या सुधारणाऱ्या तब्येतीबद्दल ती आनंदाने बोलत होती. मामाबरोबर सुद्धा बोलणं व्हायचं. आई गावी जाऊन तीन दिवस झाले होते. सकाळच मोबाईलची रिंग वाजली. पांघरुणातून डोकं वर काढत आळस देत घड्याळाकडे पाहिलं. सकाळचे साडेपाच वाजले होते. मी आळसातच फोन घेतला. आईचा फोन होता. फोनवर ती रडत होती. रोहित, बाबा गेले, इतकंच तिला बोलता आलं. पुढे मामाने तिला सावरत फोन हातात घेतला आणि बोलू लागला. सकाळी साडेचारच्या आसपास आजोबांनी शेवटचा श्वास घेतला होता. मामाने बाबांना कळवलं होतं. मला त्याने येण्याची धावपळ न करता परीक्षेचा परवा असलेला शेवटचा पेपर देऊन मग निघण्यास सांगितलं.
त्याला आईचीच जास्त काळजी वाटत होती. मी बाबांना विचारलं असता, मी लवकरच निघण्याचा प्रयत्न करतो, पण तू सुद्धा सांभाळून जा, असं बाबांनी मला समजावलं आणि मी पहिल्यांदाच मामाच्या गावाला जायला निघालो. यावेळी फक्त आनंदापेक्षा दुःखाची भावना अधिक होती. मी मामाला निघण्यापूर्वी कल्पना दिली. त्याच्या म्हणण्यानुसार माझा मामेभाऊ सुबोध मला घ्यायला स्टॉपवर येणार होता. मी विचारात असतानाच गाडी एका स्टॉपवर थांबली. तिकीट मास्तर बोंबले, गुढेकोंडवी या विचित्र नावाचे स्टॉप म्हणजे माझ्या मामाचं गाव. मी बॅग सावरत खाली उतरलो. एस टी एका मोठ्या आंब्याच्या झाडाखाली थांबली होती. मी एकटाच उतरणारा प्रवासी होतो. धडधडत आलेली एस टी मी उतरताच तितकीच धडधडत निघून गेली. मी अंगावरची धूळ झाडली आणि शरीराला आळोखे पिळोखे देत अंग सरळ केलं. रस्त्याच्या पलीकडे माझ्या वयाचा एक तरुण मला निरखून पाहत होता. मी खिशातल्या रुमालाने चष्म्याची फ्रेम पुसत असता तो माझ्या जवळ आला. मला म्हणाला, रोहित दादा तुम्हीच का? मी हसत म्हटलं, <laughs> दादा वगैरे ठाऊक नाही, पण रोहित म्हणाल तर मीच, रोहित रमाकांत सरपोतदार. माझं बोलून होताच त्याने मला हसत शेकहँड केलं. मी सुभाष दिनकर नाईक, तुमचा मामेभाऊ. मला अण्णांनी सांगितलं आहे तुम्ही सकाळच्या मुंबई गाडीने येणार म्हणून. तुम्हाला स्टॉपवरून आणायची जबाबदारी मला दिली. असं म्हणत त्याने माझ्या हातातली बॅग स्वतःच्या खांद्यावर लावली. मला वाट दाखवत तो चालू लागला. मी सहज म्हटलं, काय रे सुबोध, तुला मी म्हातारा वगैरे दिसतो की काय? त्याच्या चेहऱ्याचे भाव बदलले. का दादा, असं का म्हणताय? मी हसत, <laughs> अरे मग काय आहो जाओ तुम्ही आम्ही लावलंय, सरळ अरे तुरे कर, उगाचच फॉर्मॅलिटी कशाला. यावर आम्ही दोघं हस खळखळून हसलो. सुबोध आता फायनल इयरला होता. रत्नागिरीच्या कुठल्या तरी चांगल्या कॉलेजमध्ये तो शिकत होता. तिथेच हॉस्टेलमध्ये राहायला होता. आजोबा वारले म्हणून त्यालासुद्धा मामाने तातडीने बोलून घेतलं होतं. पण त्यात एक बरं झालं, त्या अनोळखी वातावरणात मला एक चांगला मित्र मिळाला. मुख्य रस्त्यापासून गाव बरंच आत होतं, पण सुब्याबरोबर बोलता बोलता वाट संपून कधी आम्ही वाडीपर्यंत पोचलो कळलंच नाही. मामाच्या घराजवळ येताच आमचं हसणं खिदळणं थांबलं. तिथलं वातावरण दुःखित आणि शांत होतं. रडणाऱ्या स्त्रियांच्या हुंदक्यांचा आवाज तेवढीच शांतता भंग करत होता.
अंगणात तुरळक माणसे दुःखित चेहरा करून पाच सहा खुर्च्या टाकून बसली होती. मला पाहताच त्यांच्यात कुजबूज सुरू झाली. सुभ्या मला सरळ आत घेऊन गेला. आईसुद्धा रडणाऱ्या स्त्रियांच्या गराड्यात पुढच्या बाजूला बसली होती. मला पाहताच तिने उठून माझ्याकडे धाव घेतली. रडतच मला मिठी मारली. मी कसंबसं तिला सावरलं आणि शांत राहून तब्येतीला सांभाळण्याच्या समजावणीच्या सुरात सांगत असता मामा तिथे आला. ये ये रोहित. अगं ताई, आता बस कर. अशाने तब्येत बिघडेल तुझी. आता त्या रोहितकडे लक्ष दे. त्याला हा परिसर आणि इथली माणसं नवीन आहेत. तेव्हा हे रडणं थांबव आणि हां, त्याच्याकडे लक्ष दे. तुमच्या अशा सततच्या रडण्याने तुमची तब्येत बिघडेल, पण रडण्याने गेलेली माणसं परत काय येतात? असं म्हणत मामाने स्वतःच्या डोळ्यात उभं राहिलेलं पाणी पुसलं. जा जा ताई, जा जा ताई, रोहितला आत घेऊन जा. आणि हो सुबोध, रोहित बरोबर राहा. त्याला ही जागा नवीन आहे, तर त्याचं मन रुळेल, त्याला कंटाळा येणार नाही असं बघ. जा रोहित. सुबोध, त्याची व्यवस्था तुझ्या खोलीतच कर. सुभ्याला सगळं समजावून मामा त्या बाहेर बसलेल्या माणसांकडे वळला. आई आणि सुबोध मला आतल्या दिशेला घेऊन गेले. तिथे पाच सहा स्त्रिया लगबगीने कामात गुंतल्या होत्या. माझी आई प्रत्येकाला ओळख करून देत होती. मला पाहून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रेमाचे आणि कौतुकाचे भाव होते. मग मस्त गरम पाण्याची आंघोळ आटपून मी सुभ्याच्या आणि माझ्या खोलीकडे वळलो. माझी बॅग तिथे नेऊन आधीच सुभ्याने माझी व्यवस्थित तयारी करून ठेवली होती. मी फारच थकलो होतो. काहीही न बोलता सरळ झोपलो. उठलो तेव्हा संध्याकाळ झाली होती. जवळच्याच टेबलावर सुभ्या बसला होता. काय मग राजे, झाली का झोप? खूपच ताण आला होता प्रवासाचा. मी हसत म्हटलं, हो, काय ती एस टी, प्रवासापेक्षा हादरेच जास्त. अंग मोडून निघालं होतं. पण इथे पंखा नसताना झोप फार छान लागली. इथली जागा मस्त हवेशीर आहे. या सुभ्या म्हणतो कसा, मग ही आमच्या गावची मोकळी हवा आहे, नाहीतर तुमची मुंबईची रोगट हवा. चांगल्या धडधाकट माणसाला आजारपणाचं बक्षीस देणारी. आणि एस टीचं म्हणशील तर ते आमचं इथलं एकमेव दळणवळणाचं साधन आहे. तुम्ही व्यायाम करायला पैसे खर्च करून जिमला जाता, आम्ही एक चक्कर चिपळूणला एस टीने मारली की सगळं अंग कसं सैल, व्यायामाची गरज भासत नाही. आणि आम्ही दोघं खळखळून हसलो. घरातल्या दुःखित वातावरणाचा कंटाळा यायचा. मग संध्याकाळी चहा घेऊन आम्ही दोघेही वाडीतल्या सुभ्याच्या मित्रांना भेटायला निघालो. त्याने सगळ्या मित्रांबरोबर माझी ओळख करून दिली. त्याच्या एका मित्राच्या घरी आम्ही कॅरम खेळायला बसलो. गेम इतका रंगत गेला की कधी दहा वाजले कळलंच नाही. घड्याळ पाहता सुभ्याने मला घेऊन घराकडे धाव मारली. घरी मामा अंगणात आमचीच वाट पाहत होता. सुभ्याला तो काही म्हणणार त्याआधी मीच म्हणालो, मामा मलाच जरा कंटाळा आला म्हणून मी बसलो, त्यात त्याची काही चूक नाही. मामा म्हणाला, मी बोलतोय त्याचं महत्त्व लक्षात घे.
रोहित, ही मुंबई नाही. इथे रात्रीचे दहा म्हणजे खूप होतात. मुंबईसारखे इथे सर्वत्र दिवे नाहीत, सरळ पायवाटा नाहीत, दगडधोंडे आणि काट्याकुट्याची जमीन, पायाखाली अंधारात विंचू आणि सरपटणाऱ्या जनावरांची भीती. आणि या सगळ्या पलीकडे तुम्ही शहरातली शिकलेली माणसं मानत नसलात तरी रात्रीच्या सानिध्यात आपला वावर जपून बसलेल्या भुताटकीची भीती, या सगळ्यांपासून इथे सावध राहावे लागते. तुम्ही तरुण आहात, तुम्हाला हे मूर्खपणाचं लक्षण वाटेल, पण ही इथली वस्तुस्थिती आहे. म्हणून माझ्यासाठी तरी असे रात्री अपरात्री कुठेही भटकू नका. चला, घरची लोकं जेवायची थांबली आहेत. आम्ही तिघेही घरात शिरलो. आई मला रागाने काही म्हणणार त्याआधीच मामाने बाजू सांभाळली. ताई, त्याला काही बोलू नकोस, मी त्यांना सगळं समजावलं आहे. चला जेवायला बसूया. आम्ही जेवायला बसलो. सगळे शांतपणे जेवत होते. पण माझ्या डोक्यात एका वेगळ्याच विषयाने फेर धरला होता. तो विषय होता भुताटकीचा. सगळ्यांची जेवणं झाल्यावर आम्ही दोघे वर झोपायला गेलो. सुभ्या बोलला, thanks Rohit, नाहीतर आज अण्णांनी मला चांगलंच फैलावर घेतलं असतं. मी सहज म्हटलं, अरे त्यात काय, मी बोललो म्हणून तर तू थांबलास, नाहीतर आपण लवकर निघालो असतो. ते सोड, पण काय रे सुभ्या, मामा म्हणत होता भुताटकीबद्दल, ते मी काही समजलो नाही. मी असं मी असं म्हणतात सुबोधने इशाऱ्यानेच मला शांत बसण्यास सांगितले. तो खोलीच्या दाराबाहेर गेला. कोणी कानोसा घेत आहे का हे पाहिलं आणि आत येऊन दार बंद केलं. मग व्यवस्थित बसत संत आवाजात तो सांगू लागला, आमच्या कोकणात बहुतेक ठिकाणी बहुतेक गावांमध्ये अशा अनेक जागा आहेत, ज्ञात किंवा अज्ञात, जिथे कुठे देवाच्या भीतीने तर कुठे भुताटकीच्या भीतीने जायला लोक घाबरतात. अनेक ठिकाणी दंतकथा आहेत तर कुठे माणसांचे अनुभव. आता खरे किती खोटे किती हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. तो गंभीरपणे सांगत असता मी मोठ्याने हसलो तर सुभ्या मला शांत करत म्हणाला, अरे ए बाबा, जरा हळू हस, दुःखाचं घर आहे, अण्णा जोड्याने मारतील मला. मी हसू आवरत, <laughs> अरे हसू नाही तर काय करू, आपण मुळात या गोष्टींना पाहिलं नाही, त्यांना काय म्हणून घाबरायचं. तू मला सांग, तू कधी भूत पाहिलं आहेस का? मी सरळ सोट प्रश्न सुभ्याला विचारला. त्यावर उत्तर देत सुभ्या गंभीरपणे म्हणाला, कसं आहे रोहित, आमचे अण्णा एकदा मला म्हणाले होते की अनुभव हा माणसाचा गुरु असला म्हणून अनुभव कोणत्या गोष्टीचा घ्यायचा हे आपल्याला तल्लख बुद्धीवरून ठरवायचे. उदाहरणाखातर असं बघ, मला जंगलात स्वतंत्र फिरणारा वाघ बघण्याचा अनुभव घ्यायचा आहे, पण जर त्यासाठी त्या वाघाचे भक्ष्य बनून जीव गमवावा लागणार असल्यास असा अनुभव न घेतलेला कधीही बराच. आता तुला लांबचं नाही, माझ्या एका जवळच्या मित्राच्या बाबतीत घडलेला प्रसंग सांगतो. तो आमचाच रूममेट आहे. तो एकदा त्याच्या गावी गेला होता. येता येता त्याला फारच उशीर झाला. तो रत्नागिरीला पोचला आणि हॉस्टेलला येताना त्याच्यापुढे एक बाई चालत होती. तिने इकडे तिकडे न पाहता तडक रस्ता ओलांडला. एक भरधाव गाडी आली. उम्या जोरात ओरडला, ओ भाई बाजूला व्हा. उम्या म्हणजे माझा मित्र. त्याला थांबवत मी विचारलं, मग पुढे काय झालं? अपघात झाला असेल. सुभ्या मान डोलावत, कसला अपघात? ती गाडी त्या बाईच्या आरपार निघून गेली आणि ती बाई उम्याच्या डोळ्यासमोर रस्ता ओलांडून न थांबता अदृश्य झाली. मग काय, उम्या कसाबसा हॉस्टेलवर पोहोचला आणि हफ्ताभरच्या आजारपणानंतर व्यवस्थित बरा झाला. अनपेक्षितपणे त्याला अनुभव आला, पण जर असाच अनुभव घ्यायचा असेल तर तो न घेतलेला बरा. आता तू उम्याच्या गोष्टीवर तर्क करू शकतोस, पण त्याचा अनुभव त्याचा आहे. जसा प्रत्येकाला आलेला अनुभव वेगळा असतो. इतक्यात मामाने दार वाजवलं. सुभ्या, रोहित, काय रे, झोपला नाही अजून? अरे झोपा आता. मी आणि सुभ्या दिवे मालवून आपापल्या पलंगावर झोपी गेलो. पहाटे उठलो तेव्हा सुभ्या खोलीत नव्हता. मी भिंतीवर घड्याळात पाहिलं, सकाळचे साडे दहा वाजले होते. मी अजून पलंगावरच पडून होतो. इतक्यात आई आली. काय रे रोहित, इतका उशिरापर्यंत झोपतात का? बघ साडे दहा वाजले, लवकर उठ. सुबोध आणि मामा रत्नागिरीला काही कामासाठी गेले आहेत. रात्री उशीर होईल त्यांना. तर आज जरा आंघोळ आणि चहा नाश्ता झाल्यावर अंगणात बैस. ते दोघेही घरी नाहीत. लोक सांत्वनासाठी येतात. घरातला एखादा तरी पुरुष अंगणात असावास, म्हणून जरा आज बस. मी मान डोलावली. आणि हो, लवकर आंघोळ करून मोकळा हो. मामीने आंघोळीसाठी गरम पाणी काढले आहे, चल उठ लवकर. असं म्हणत आईने मला आंघोळीला पिटाळले आणि आमची खोली व्यवस्थित करू लागली. मग काय, मातृआदेश निमूट पाळत आणि तिच्या दुःखाच्या दिवसात तिला न दुखवता मी सरळ मी सगळं आटपून निमूट अंगणातल्या बाकावर जाऊन बसलो. येणारी माणसं नमस्कार करत जाताना हातात हात घेऊन सांत्वन करून जात. मी कधीच आजोबांना पाहिलं किंवा त्यांच्याबद्दल ऐकलं नव्हतं, म्हणून त्यांच्याबद्दल दुःख किंवा ओलावा मला नव्हता. मी फक्त बदली कामगाराची भूमिका पार पाडत होतो आणि चेहऱ्यावरचे दुःखाचे भाव कायम ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. त्या घरात आजोबांचा एकही फोटो नव्हता. का कोणास ठाऊक, किमान फोटो तरी त्यांना पाहता आला असतो. दुपारी एक वाजता मामीने मला जेवायला पान वाढलं. कसा तरी जेवलो. सुभ्याशिवाय मन लागत नव्हतं. त्यावर त्या दुखवट्याचं दडपण आलं होतं.
दोन अडीचच्या सुमारास माणसांची ये जा जशी कमी झाली, मी मामीला सांगून जरा फेरफटका मारायला निघालो. काल संध्याकाळी सुभ्याने मला त्याची सड्यावरची आमराई दाखवली होती. मी त्याच दिशेने निघालो. थोड्याच वेळात आमराईत पोचलो. बाहेरच्या बोचणाऱ्या उन्हापेक्षा त्या आमराईतली सावली अगदी शीतल भासत होती. तिथे विलक्षण शांतता होती. मी तिथल्याच एका झाडाखाली बसलो. खूप बरं वाटत होतं. अचानक टचकन डोळ्यात पाणी आलं. कधी आलं कळलंच नाही. अश्रूंचा एक थेंब हलकेच जमिनीवर पडला. मी अश्रू पुसण्याचा प्रयत्न करत होतो, इतक्यात मागून एक भक्कम आवाज कानी आला, काय रोहित सरपोतदार, रडताय? मी मागे वळून पाहिलं. एक थोराड उंचीचे, मजबूत बांध्याचे, कणखर शरीरयष्टीचे आणि दणकट आवाजाचे वृद्ध गृहस्थ माझ्या मागे उभे होते. मी त्यांना पाहून उठून उभा राहिलो. त्यांच्यात मुळात असं काहीतरी होतं ज्याने आपोआपच त्यांच्याबद्दल आदर जागृत होत होता. पांढरा शुभ्र सदरा आणि पायजमा असा सात्विक वेश, डोक्यावरचा केसनकेस पिकलेला पण शाबूत, चेहऱ्यावर मिशी न ठेवल्याने चेहरा एखाद्या जातिवंत नटासारखा रुबाबदार भासत होता. मी आश्चर्याने विचारले, तुम्ही ओळखता मला? त्याने हसत उत्तर दिलं, हा हो, मी तुलाच काय, तुझ्या आईला माधुरीला, तुझ्या वडिलांना रमाकांत सरपोतदारांना, या सगळ्यांना चांगला ओळखतो. मी अवाक होऊन पाहत होतो. त्यांनी माझी मोहिनी तोडत स्वतःच उत्तर दिलं, अरे रोहित, असा भांबावून जाऊ नकोस. मी काही जादूगार नाही आहे. मला हे सगळं ठाऊक आहे, कारण मी तुझ्या आजोबांचा चांगला आणि जवळचा मित्र आहे. तुला त्या दिवशी मुंबईवरून आलास तेव्हा दुरूनच पाहिलं, म्हणून मी तुला ओळखतो. तुझी आई माधुरी यशवंताची लाडकी लेक. यशवंता म्हणजे तुझे आजोबा यशवंतराव दत्तोबा नाईक, या गावची प्रतिष्ठित आसामी. माधुरी यशवंताचा जीव की प्राण होती. यशवंताची पत्नी माधुरीच्या जन्मानंतर अवघ्या दोन वर्षात देवाघरी गेली. एवढं मोठं कुटुंब, व्यवसायाचा व्याप आणि लहान प्राणांहून प्रिय मुलं. घरचे म्हणाले, दुसरं लग्न करा. मुलांना सावत्रपणाचा जाच नको म्हणून त्याने सरळ नकार दिला. घरासकट व्यवसायासकट मुलांचीही जबाबदारी त्याने मोठ्या कर्तबगारीने सांभाळली. हळूहळू मुलं मोठी झाली. थोरला मुकुंदा म्हणजे तुझा मोठा मामा रत्नागिरीतल्या महाविद्यालयातून बी ए झाला. पण शहरात जाऊन नोकरी करण्यापेक्षा त्याने घरच्या व्यवसायाला हातभार लावणेच पसंत केले.
माधुरीला मात्र उच्च शिक्षणासाठी मुंबईला जायचे होते. यशवंताला तिच्या तिथे जाऊन शिकण्याबद्दल अडचण नव्हती, पण आपली एवढीशी पोर एवढ्या लांब आपल्या नजरेआड जाणार याचंच दुःख त्याला जास्त होतं. पण माधुरीच्या हट्टापुढे यशवंताने हात टेकले आणि तिला पुढच्या शिक्षणासाठी मुंबईला जाण्याची परवानगी काळजावर दगड ठेवून दिली. माधुरी आनंदाने मुंबईला गेली, पण यशवंता मात्र नेहमीच तिच्या विचारात आणि काळजीत असायचा. ती सुट्टीत आली की यशवंता आनंदाने फुलून जायचा. मुकुंदाच्या लग्नात एका जवळच्याच पाहुण्यांनी माधुरीला पाहिली आणि सून म्हणून घ्यावी असा लग्नाचा प्रस्ताव मांडला. स्थळ चांगलं होतं, पण मुलीचं लग्न हा बापासाठी जीवन मरणाचा प्रश्न असतो. यशवंताने माधुरीचा मूड पाहून तिला घडलेला प्रकार सांगितला आणि तिचा अभिप्राय मागितला. पण त्या क्षणापासून माधुरी बोल झाली. सतत वाड्यात धिंगाणा घालणारी माधुरी शांत आणि निर्विकार झाली. दुसऱ्या दिवशी महत्त्वाची परीक्षा असल्याचं सांगून गेली. ती महिनाभरानंतर पुन्हा आली तेव्हा रमाकांतना बरोबर घेऊनच तिने सरळ सांगून टाकलं यशवंताला, माझे रमाकांतवर प्रेम आहे, आम्ही लग्न करणार. या शब्दांनी यशवंत हादरला. त्याचा आत्मसन्मानाचा आणि माधुरीने त्याच्या मोडलेल्या विश्वासाचा प्रश्न होता. माधुरी यशवंताचा अहंकार होता. आता तो दुखावला होता. त्याने माधुरी आणि रमाकांतला खडे बोल सुनवून घालवून दिले. माधुरी आणि रमाकांत बरोबर कठोर वागलेला यशवंता सगळ्यांनी पाहिला, पण आपल्या मुलीच्या अशा वागण्याने उद्ध्वस्त झालेला बाप मी जवळून पाहिला होता. जरी माधुरी या घरातून गेली असली तरी तो सदैव तिच्या विचारात दुःखी असायचा, सारखी चिडचिड करायचा. गेल्या वीस वर्षात त्याला कित्येक वेळा असं वाटायचं की माधुरीला शोधावं, तिची आणि रमाकांतची माफी मागावी आणि आपलं सगळं ऐश्वर आपल्या मुलांवर, नातवंडांवर उधळून टाकावं. पण नंतर स्वतःलाच स्वतःची भीती वाटायची. वाटायचं त्यांना आपल्यावरचा राग कमी झाला नसेल तर? अशी अपमानित वागणूक दिली आहे आपण त्यांना, ते अजूनही आपल्यावर चिडलेले असतील तर? या विचाराने यशवंताला माघार घ्यायला भाग पाडलं. त्याचा प्राण माधुरीत अडकून पडला होता. तिला भेटताच आणि तिला पाहताच त्याला त्याच्या झालेल्या अपराधाचे प्रायश्चित्त झाल्यासारखे वाटले. म्हणून त्याने शेवटच्या दिवसात माधुरीची क्षमा मागितली आणि हसत हसत शेवटचा श्वास घेतला. पण अजूनही यशवंताची एक शेवटची इच्छा शिल्लक आहे. ती पूर्ण झाल्याशिवाय त्याच्या आत्म्याला शांती नाही भेटणार. इतका वेळ शांतपणे ऐकणारा मी पटकन म्हणालो, कोणती इच्छा?
त्या गृहस्थांनी माझ्याकडे वळत आणि विश्वासाने पाहत उत्तर दिले, त्याला तुझी आणि तुझ्या वडिलांची क्षमा मागायची होती. रमाकांतना त्याने केलेला अपमान त्याला शेवटपर्यंत सलत राहिला. क्षमा त्या केलेल्या अपमानासाठी. रमाकांत त्याचा एकुलता एक जावई असूनही त्याला त्याच्या अधिकारापासून वंचित ठेवल्यासाठी क्षमा मागायची होती. तुझी क्षमा मागायची होती, कारण त्याच्या मांडीवर खेळत मोठं होणं तुझा अधिकार होता. तुझं कोड कौतुक त्याला करायचं होतं जे त्याला करता आलं नाही. आणि त्यांनी हात जोडले माझ्यासमोर. तो त्या डोळ्यात अश्रू होते. तुम्ही बाप लेक यशवंताला क्षमा करा. तो जरी तुमच्या बरोबर तेव्हा तसा वागला असला तरी आज त्याचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. नाहीतर त्याच्या आत्म्याला शांती नाही मिळणार. त्याच्या शब्दांनी मला भरून आलं. तुझ्या बाबांना आठवणीने सांग, आता मी जातो. माझी ओळख तुला पटल्यावर तुला माझ्या भावना कळतील. आता मी जातो, काळजी घ्या आणि माझ्या माधुरीला जपा. असं म्हणून ते निघून गेले. मी त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिलो. बऱ्यापैकी संध्याकाळ होत आली होती. भूतकाळातल्या सत्यकथेने मी विचारमग्न झालो होतो. मी सुद्धा घराकडे वळलो. दारात तुरळक पाहुण्यांची गर्दी होती. मी सगळ्यांना नमस्कार करत घरात आईजवळ जाणार इतक्यात मागूनच ओळखीचा आवाज कानी आला. मागे वळून पाहिलं तर बाबा, मामा आणि सुभा एकत्र येत होते. नकळत माझे डोळे भरून आले. मी धावत जाऊन बाबांना मिठी मारली. मामाने एक मोठं पॅकेट मला देत म्हटलं, रोहित, हा बघ आमच्या बाबांचा फोटो. तुला भेटायचं होतं त्यांना, पण जमलं नाही. मी डोळे पुसत ते पॅकेट उघडलं आणि थक्क झालो. त्या माझ्या हातातल्या फोटोला बाबांनी हात जोडून नमस्कार केला. तो आजोबांचा फोटो होता. ते दुसरे तिसरे कोणी नसून तेच वृद्ध गृहस्थ होते ज्यांच्याशी काही क्षणापूर्वी मी समोरासमोर उभा राहून साक्षात बोलत होतो. मी या संभ्रमात असताना मामाने डोळ्यात अश्रू आणत बाबांना म्हटले, रमाकांत, तुमच्यावर केलेल्या अपमानाचा पश्चाताप झाला होता बाबांना. त्यांना तुमची क्षमा मागायची होती. इतकं बोलून मामाने बाबांना मिठी मारून अश्रूंना वाट मोकळी करून दिली आणि बाबांच्या तोंडून इतकेच शब्द उमटले, मी बाबांना काय क्षमा करणार? मीच त्यांचा अपराधी आहे. माझ्यामुळेच त्यांना इतक्या यातना सहन कराव्या लागल्या. मीच त्यांची क्षमा मागतो. या पलीकडे मीच आजोबांच्या तसबीकडे पाहत गढून गेलो होतो. त्यांच्या डोळ्यातली माया अजूनही मला साद घालत होती. त्यांचे ते शब्द अजूनही माझ्या मनात विरळत होते. स्वतःची काळजी घ्या आणि माझ्या माधुरीला सांभाळा.
तर धन्यवाद मित्रांनो. आताच मी आपल्याला क्षमा ही कथा ऐकवली. आपल्याला ती कथा कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आवडली असेल तर कथेला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील कथेत. तिथपर्यंत आपली रजा घेतो.